उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे त्यांच्या दरेगावात दाखल झालेले आहेत. एका धार्मिक कार्यक्रमासाठी ते आले असल्याची माहिती मिळते. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर लगेचच ते पुन्हा हेलिकॉप्टरनं मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. तर Eknath Shinde त्यांच्या साताऱ्याच्या दरेगावात आता दाखल झालेले आहेत. एका धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा हा दौरा होतोय अशी माहिती मिळते. दरम्यान हा कार्यक्रम आटोपल्यानंतर लगेचच ते पुन्हा हेलिकॉप्टरनं मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. तरी साताऱ्यातले आपण दृश्य पाहतोय. साताऱ्यातल्या दरेगावात Eknath Shinde हे दाखल झालेले आहेत. एका धार्मिक कार्यक्रमासाठी ते पोहोचले असल्याची माहिती मिळते आणि हा कार्यक्रम आटोपल्यानंतर तातडीनं ते पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत.